नमस्कार, जय महाराष्ट्र. बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील मज्जाचौक गावचे सरपंच संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबर रोजी हत्या करण्यात आली. त्यांच्या हत्येला एक महिना उलटला असला तरी या प्रकरणात आरोपींना अटक करण्यात आलेली नाही. या प्रकरणाच्या चौकशीसाठी विविध चौकशी समिती नेमण्यात आल्या आहे. त्यातच अटकेत असलेल्या आरोपींवर मोक्का लावण्यात आला आहे. तर दुसरीकडे संतोष देशमुख यांच्या हत्येचा मास्टर माइंड वाल्मिक कराड असल्याचं बोललं गेलं. वाल्मिक कराड हा मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती असल्याने त्यांचा राजीनामा घेण्याची मागणी जोर धरू लागली आहे. त्यातच आता वाल्मिक कराड यांचा शस्त्र परवाना देखील रद्द करण्यात आला आहे. बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणाची चौकशी सुरू झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वाचे आदेश दिले होते. बीडमधील अनेक तरुणांचे बंदूक हातात घेताना, बंदुकीतून गोळ्या झाडतानाचे फोटो व्हायरल होत आहे. यावर कडक कारवाई करावी अशी मागणी सातत्याने केली जात होती. यानंतर देवेंद्र फडणवीसांनी बंदुकीसोबत ज्या कोणाचे फोटो आहेत त्यांचे परवाने रद्द करा असे आदेश दिले होते. यानंतर आता पुन्हा दोन आठवड्यांनी बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांनी शंभर जणांचा शस्त्र परवाना रद्द करण्याची नोटीस पाठवली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आठ जणांवर मकोका कायदा लावण्यात आला आहे. याची कारवाई पुन्हा उद्या कोर्टात होणार असून आरोपींना उद्या कोर्टात हजर राहण्याचे आदेश दिले आहेत. अलीकडून बीड जिल्ह्यातून मागणी होत आहे की संपूर्ण बीड जिल्हाच केंद्रशासित करा अशी बीड जिल्ह्यातून लोकांची सातत्याने मागणी होत आहे. यावर आता फडणवीस काय पावले उचलतील याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत.